नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नीट अंडर ग्रॅज्युएट कोर्सेससाठी तुम्हाला लागणारे कोणकोणते कागदपत्र CET सेलवरती तुम्हाला अपलोड करायचे आहे याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. बघा, नीट अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसमध्ये MBBS, BMS, BHMS, BUMS, BBS, BPT म्हणजे बॅचलर ऑफ फिजिओथेरपी, त्यानंतर बघा BSc nursing हे काही सिलेक्टेड इन्स्टिट्यूटमध्ये. तर अशा सगळ्या कोर्ससाठी तुम्हाला जर CET through apply करायचा असेल तर तुम्हाला कोणकोणते कागदपत्र म्हणजे कॉमनमध्ये लागतील याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. व्हिडिओवरती फर्स्ट टाइम आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर सुद्धा करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, MH CET सेलने नुकतीच नीट अंडर ग्रॅज्युएट कोर्ससाठी एक्झामिनेशन पार पाडलेली आहे. तर त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या कोर्समध्ये प्रवेश घेता येईल, परंतु NEET UG साठी प्रवेशासाठी आवश्यक कागदपत्र तुम्हाला माहीत असायला हवे. त्यामधलं पहिलं कागदपत्र आहे मित्रांनो NEET UG परीक्षा प्रवेश पत्र. त्यानंतर बघा नीट गुणपत्र म्हणजे नीटची जी मार्कशीट वगैरे निघालेली आहे ती. त्यानंतर बघा CET नोंदणी अर्जाची प्रत. त्यानंतर तुम्ही CET सेलवरती जो रजिस्ट्रेशन फॉर्म भरला आहे त्याची प्रत तुमच्याकडे असायला हवी. त्यानंतर बघा दहावीचे प्रमाणपत्र, तर बारावीचे गुणपत्रिका किंवा प्रमाणपत्र म्हणजे दहावीची मार्कशीट आणि बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा मार्कशीट. त्यानंतर बघा Aadhaar Card, पॅन कार्ड किंवा पासपोर्ट हे डॉक्युमेंट तुमची ओळख दाखवण्यासाठी वापरले जातात. त्यानंतर बघा राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र, वय राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला ओळख दाखवण्यासाठी घेतले जाते. त्यानंतर बघा शाळा किंवा कॉलेज सोडल्याचा दाखला, जे बारावी नंतर तुम्हाला कॉलेज सोडल्याचा दाखला मिळतो. त्यानंतर बघा अधिवास प्रमाणपत्र. त्यानंतर बघा मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट, हे तुम्हाला तालुका लेवलवरून किंवा जिल्हा लेवलवरून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्हाला मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट काढावं लागेल. त्यानंतर बघा जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीचे असाल, उदाहरणार्थ SC ST प्रवर्गाचे असाल तर तुम्हाला जात प्रमाणपत्र किंवा जात वैधता प्रमाणपत्र म्हणजेच Caste Certificate आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर बघा जर तुम्ही OBC कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्राची गरज भासणार आहे. जर तुम्ही EWS म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकामध्ये जर येत असाल तर तुम्हाला EWS प्रमाणपत्र ची झेरॉक्स किंवा जे काही सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला प्रवेशासाठी लागणार आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही SEBC म्हणजे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गामध्ये येत असाल तर राज्य शासनाच्या शासन निर्णयानुसार तुमच्याकडे प्रमाणपत्र असायला हवे. तर एकंदरीत मी तुम्हाला NEET UG साठी CET सेलने आधारित प्रवेशासाठी प्रमाणपत्राची लिस्ट सांगितलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.